Gondia जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाचे सातही दरवाजे सुरू असल्याने या धरणातून वाहणाऱ्या बाग नदीवरील शिलापूर येथील पुलावरून 8 फीट पाणी वाहत आहे. ही नदी अतिशय वेगाने वाहत आहे. या नदीला पूर आल्यामुळे दोन गावाचा संपर्क तुटला आहे. काल संध्याकाळी या नदीवर एक घटना घडली होती. ट्रॅक्टर नेत असताना ट्रॅक्टर आणि ड्रायव्हर वाहून गेला होता. ड्रायव्हरला वाचवण्यात आलेले आहे. देवरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाची 7 गेट हे 3 फूट उंचीने उघडण्यात आली आहे. पहिल्यांदाच या धरणाचे 7 गेट उघडण्यात आले आहे. या क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत असून त्याचा परिणाम धरण साठ्यावर होत असल्याचे 7 गेट ओपन करण्यात आले. त्यामुळे वाघ नदी काठाच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
ते कालपासून आला आहे, 6 वाजेपासून. आता रात्र गेली आणि पूर्ण रस्ता बंद आहे. इथून पुराळा, ढेवरीटोला, मुरपार, तिकडं बिज्जेपारपासून हा रोड चालते. हा संपर्क तुटला आहे. खूप त्रास होत आहे जाण्यायेण्याच्या मार्गाला आणि हा रस्ता खूप लांब आहे ना, सालेकसापर्यंत जाते. तिकडून तर 30 किलोमीटर फिरून जावं लागते.